डिअर फ्रेंड्स, तुम्हीही सेक्ससाठी दोन कॉन्डोम एकत्र वापरता का, की वापरलेले कॉन्डोम धुवून पुन्हा वापरण्याचा विचार करता? कॉन्डोमचा उपयोग आणि चुकीच्या सवयी यावर अनेक गोंधळ आहेत आणि याच विषयावर आज आपण प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada सरांकडून महत्त्वपूर्ण मार्गदर्शन घेणार आहोत. डॉक्टर मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून आपल्या सेवेत आहे आणि गेल्या चाळीस वर्षांपासून ते महाराष्ट्रातल्या लाखो रुग्णांना सेवा देत आहे. विवाह संबंधित समस्या सोडवण्यासाठी योग्य वैद्यकीय सल्ला, मदत घेणे आवश्यक आहे. तसेच मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक, नगर यासारख्या शहरांमध्ये क्लिनिक असून मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. ते सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरमध्ये तर शनिवार आणि रविवार मुंबई, पुणेच्या क्लिनिकमध्ये रुग्णसेवा देतात. आता मूळ विषयाकडे वळूया. आजही अनेक तरुणांमध्ये एक गोंधळ मोठ्या प्रमाणात आढळतो, तो म्हणजे एकाच वेळी दोन कॉन्डोम वापरल्याने सुरक्षितता दुप्पट होते का? पण सत्य याच्या अगदी विरुद्ध आहे. डबल कॉन्डोम वापरल्यामुळे दोन रबरी थर एकमेकांवर घासले जातात, यामुळे घर्षण वाढते आणि दोन्ही कॉन्डोम फाटण्याची शक्यता दुपटीने वाढते. त्यामुळे अशा चुकीच्या पद्धतीमुळे गर्भधारणा होण्याची शक्यता, लैंगिक संसर्ग होण्याची शक्यता देखील वाढते. काही मुलं असंही मानतात की दोन कॉन्डोम घातल्यामुळे लिंग जाड दिसतं आणि त्यामुळे पार्टनरला अधिक संतोष मिळतो. पण डॉक्टर मुंदडा स्पष्ट सांगतात की लैंगिक समाधान हे केवळ लिंगाच्या जाडीवर अवलंबून नसतं, तर शारीरिक आणि मानसिक संवाद, विश्वास, स्पर्श, भावना आणि कौशल्यावर देखील अवलंबून असतं. जाड कॉन्डोम हवे असल्यास बाजारात उपलब्ध असलेले थिक कॉन्डोम किंवा डिले कॉन्डोमचा वापर करावा, जे अधिक घर्षण सहज करतात आणि इरेक्शनचा नियंत्रण राखण्यासाठी मदत करतात. काही तरुण कॉन्डोम धुवून वापरतात. ही सवय अत्यंत धोकादायक आहे, कारण कॉन्डोम एकदाच वापरण्यासाठी बनलेला असतो. त्यावरील स्नेहल निघून गेल्यावर तो फाटण्याचा धोका वाढतो. गोनोरिया, सायफिलिस यासारखे संसर्गजन्य आजाराचा धोका वाढतो. त्यामुळे कॉन्डोम धुतला जाऊ नये, पुन्हा वापरू नये आणि सतत नवीनच वापरावा. याशिवाय काही वेळा मूड तयार असताना अचानक अडथळा येतो आणि पॅकेटमध्ये काढलेला कॉन्डोम उघड्या हवेत ठेवला जातो. अशा वेळी तो पुन्हा वापरू नका, तो लगेच फेकून द्या आणि नंतर नवीन पॅक वापरा. अनेक जण अजूनही डेट एक्सपायर झालेले किंवा तापमानामध्ये जास्त काळ ठेवलेले कॉन्डोम वापरतात, त्यामुळे त्यांची गुणवत्ता कमी होते. डॉक्टर मुंदडा सांगतात की कॉन्डोम सुरक्षित ठेवण्यासाठी तो पंचवीस डिग्रीच्या खालील तापमानात थेट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवावा. याशिवाय सुमारे ऐंशी टक्के पुरुष कॉन्डोम घालताना किंवा काढताना चुकीच्या पद्धतीने हाताळतात, म्हणजे कॉन्डोम पूर्ण उलगडू देतच नाही, हवेचा फुगा राहतो. या वापरामुळे कॉन्डोम नीट बाहेर काढता येत नाही, यामुळे तो मध्येच घासतो आणि फाटतो सुद्धा. त्यामुळे योग्य मार्गदर्शन करण्याची गरज आहे. कॉन्डोम वापरण्याचा हेतू हा सुरक्षित जबाबदारीने केल्याने लैंगिक संबंधांचा असावा. एकही चुकीचा पाऊल तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतं. म्हणूनच तुमचं जर लग्न झालेलं असो किंवा नसेल, पार्टनरशी रिलेशनशिपमध्ये असो किंवा वोकेशनल सेक्स करत असाल किंवा कॉन्डोमचा योग्य वापर ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. योग्य ब्रँड, योग्य साईज, योग्य पद्धत आणि योग्य माहिती हेच निरोगी लैंगिक जीवनाचं खरं सूत्र आहे. कारण यामध्ये तुमच्या फिमेल जोडीदाराचा केवळ तुमच्यावर विश्वास असतो, त्यामुळे कुठलीही चूक महागात पडू शकते. म्हणूनच एक फॅन्टसी म्हणून दोन कॉन्डोम वापरून बघणं हे तुमच्यासाठी, तुमच्या पार्टनरसाठी जीव धोक्यात घालणं. म्हणूनच डॉक्टरांचा सल्ला, एका वेळी योग्य तेच करा. जर या विषयावर तुम्हाला अजून शंका असतील किंवा laingik samsya असतील तर खाली कमेंट करा. आम्ही त्या प्रश्नांवरून डॉक्टर मुंदडा यांचं वैद्यकीय मार्गदर्शन घेऊन तुम्हाला योग्य तो सल्ला नक्की देऊ किंवा तुम्ही तुमच्या सोयीनुसार, तुमच्या शहरानुसार कुठल्याही डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये जाऊन त्यांची भेट घेऊ शकता. आपण पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा.